मित्रांनो, उद्या दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी अजितदादा केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडत आहे बारामती गोजुबावी येथे. आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह, भारत केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी मथुर एक हजार एक आणि त्याच्यासोबत D S P group Ambernath, Sai Srushti Chima Sheth Patil Nashik Pimpalgaon, Pailwan group Wai यांचा नाशिक एक्सप्रेस शिट्टी हा पैरा आपल्याला उद्या होणाऱ्या अजितदादा केसरी मैदानामध्ये दिसणार आहे मित्रांनो. शिट्टी आणि मथुरची गाडी उद्या आपल्याला बघायला मिळेल मित्रांनो. माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरलेली जोडी चरेगावकरांचा स्वामी आणि त्याच्यासोबत कुमारी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण, समाजसेवक संतोष थोडकर ठाणे विठावा मुंबई आणि विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा साई हा पैरा आपल्याला उद्या होणाऱ्या अजितदादा केसरी मैदानामध्ये दिसणार आहे मित्रांनो. याच जोडीनं माळशिरस मैदानामध्ये उत्कृष्ट असं वेग दाखवला आणि गुलालाची मानकरी ठरली होती ही जोडी मित्रांनो. मानगरकरांचं चतुर्थ हिंदकेसरी पब्लिकचं भिताड वादळ आणि त्याच्यासोबत स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे, लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा सुंदर उर्फ कॉकटेल हा पैरा आपल्याला उद्याच्या होणाऱ्या अजितदादा केसरी मैदानामध्ये दिसण्याची शक्यता आहे मित्रांनो. कारण की ही गाडी एका मैदानामध्ये तुफान पळाली होती आणि हाच पैरा आपल्याला अजितदादा केसरी मैदानामध्ये दिसू शकतो मित्रांनो. शंभर टक्के सांगू शकत नाही, पण हा पैरा असू शकतो. जर बकासूर आणि सुंदर नाही पळाले तर वादळ आणि सुंदर हा जोड आपल्याला उद्या दिसण्याची शक्यता आहे. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे असा पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्यासोबत बाबूशेठ माने घरनिकी, एम जे ज्वेलर्स म्हैसूरकरांचा हिंद केसरी राजा हा पैरा आपल्याला उद्या शंभर टक्के दिसण्याची खात्री आहे मित्रांनो. कारण की गेल्या वर्षी याच मैदानामध्ये या गाडीला तुफान स्पीड लागलं होतं आणि ही गाडी काही कारणास्तव बाद करण्यात आली होती, परंतु उद्या होणाऱ्या मैदानामध्ये पुन्हा एकदा वर्चस्व गाजवण्यासाठी ही जोड सज्ज होत आहे. विठ्ठल चव्हाण फौजी, फौजी ग्रुप बुलढाणा, फौजींचा लाडका पठ्ठ्या बब्या आणि त्याच्यासोबत कुमारी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि रणजित सरांचं काळीज हिंद केसरी वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे असा सर्जा हा जोड आपल्याला उद्या होणाऱ्या अजितदादा केसरी मैदानामध्ये पळताना दिसण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. कारण की अजितदादा केसरी पर्व एक या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलेला हा जोड आहे आणि पुन्हा एकदा या मैदानात धुमाकूळ घालण्यासाठी सज्ज.
अखंड महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य करणारा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत नवम हिंद केसरी बकासूर. चर्चेचा विषय म्हणजे उद्या होणाऱ्या अजितदादा केसरी मैदानामध्ये बकासूरचा पैरा कोण असणार? तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार बकासूरचा पैरा हा या तीन टॉपच्या नंदींसोबत असण्याची दाट शक्यता आहे. पहिला म्हणजे मिलिंद शेठ पाटील कोहोजगाव अंबरनाथ मुंबई यांचा भुंगा. बकासूर आणि भुंगा ही गाडी पण पळू शकते उद्याच्या मैदानात, किंवा बकासूरसोबत जीवन ड्रायव्हर नाम यांचा सुंदर हा पण पैरा असू शकतो. जर बकासूरसोबत भुंगा किंवा जीवन ड्रायव्हरचा सुंदर नसेल तर बकासूरचा पैरा हा संभाजीनगरच्या अर्जुनसोबत असण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. स्वरा विजय मदने नातेपुते फलटण, आप्पासो काळेबाग माळशिरस यांचा ओव्हरटेकचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे असा हिंद केसरी सरदार आणि त्याच्यासोबत अक्षय शिवाजी मोरे गोडोली यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा, सातारकरांचं हरिण हा पैरा आपल्याला उद्या होणाऱ्या अजितदादा केसरी मैदानामध्ये दिसू शकतो मित्रांनो.